Hello everyone, welcome back to new vlog. तर अ, इथे आता मी हा वन पीस जो आहे हा घेऊन चाललेली पॅक करण्यासाठी, म्हणजे गिफ्ट रॅपरमध्ये पॅक करण्यासाठी. सो इथे माझी गाडीची हवा जी आहे ती कमी झालेली, म्हणून मी रस्त्यामध्ये एकदा मला वाटलं की चेक करून घ्यायची आहे, कारण मला जायचं होतं एल पीला आणि अ, भरपूर लांब जायचं होतं आणि बरीच कामं होते त्यामुळे. मग ती झाल्यानंतर मी इथे आले स्टेशनरी शॉपमध्ये आणि शॉपमध्ये आल्यानंतर मी छान एका पेपरमध्ये त्यांना बोलली गिफ्ट पेपरमध्ये रॅप करायला, कारण एका अ, माझे जे आहेत सर त्यांची ॲनिव्हर्सरी होती. सो त्यांना त्यांच्या वाईफला हा ड्रेस गिफ्ट करायचा होता. तर त्यांनी मला सांगितलेलं की तू हा ड्रेस मला जो आहे तो पुण्याला पाठव. तर इथे आपलं हे पुण्याचं पार्सल जे आहे ते रेडी होत आहे. ॲक्च्युली माझ्याकडे खूप कमी वेळ होता, अदरवाईज मी खूप छान बॉक्समध्ये याला पॅक वगैरे करणार होती. माझ्या परीने मी खूप छान डेकोरेशन केलं असतं, पण माझ्याकडे सिरियसली वेळच नव्हता, म्हणून मी इथे दुकानात आले आणि दादाने पण खूप छान मला गिफ्ट जे आहे ते पॅक करून दिलेलं. आणि अशा प्रकारे इथे काहीतरी झालं. हे स्टिकर जे आहे ते जस्ट लावलंय, पण मी याच्यावर काही लिहिलं नाही, कारण हे माझ्याकडून गिफ्ट नाही आहे, हे अ, त्या सरांकडनं त्या त्यांच्या वाईफला गिफ्ट आहे. सो त्यामुळे. आणि मग मी म्हटलं की आपण थोडंसं ही बॅग पण देऊया, सो प्रेझेंटेबल छान वाटेल दिसायला. मग घरी यायला उशीर होणार होता, तर म्हटलं जाता जाता काहीतरी नाश्ता पण करूयात, म्हणून मी इथे मस्त गरमागरम जे आहे ते आलू पराठा मला खूप आवडतात. सो इथे थर्टी रुपीजला एक आलू आलू पराठा आहे. तर मी असे अ, दोन आलू पराठा जे आहेत ते इथे खाल्ले, दही आणि शेजवान चटणीसोबत खूप छान लागतं, मला खूप आवडतात. सो हे बघा, मस्त गरम गरम होता. त्या ताईंनी असा छान गरम गरम दिलेला.
आताच मी पार्सल जे आहे ते अ, दिलेलं आहे आणि ते दिलं आहे मी अ, ज्या पुण्याला गाड्या जातात ना भरून, ओला उबेर सारख्या ज्या असतात, तर अ, त्या लोकांकडे दिलं आहे. आणि आता चालले मी वाशीच्या ए पी एम सी मार्केटमध्ये सामान आणण्यासाठी.
तर इथे सामान दिल्यानंतर मी एफ एम सी मार्केटला आलेली वाशीला, कारण मला जे आहे ते खूप सारं सामान घ्यायचं होतं. मला कडधान्य घ्यायचे होते, मला ड्रायफ्रुट्स घ्यायचे होते आणि मला मसाले घ्यायचे होते. सो मी म्हटलं की चला जाऊयात. त्या दिवशी माझ्यासोबत मामी होत्या, पण आज मला एकटीलाच यावं लागलेलं, कारण कोणाकडेही आज वेळ नव्हता आणि सॅटर्डे होता, त्यामुळे इतका रश होता, खतरनाक रश होता. ऑड डेला कधी यायचं म्हणजे निवांत बघता येतं, घेता येतं. मी इथे मिस्टेक केली, सॅटर्डेला आली, बट मला येणं गरजेचं होतं कारण मला सामान घ्यायचं होतं. आता स्टॉलवरती जाऊयात.
मैं स्टूल हटा दूँ, आप आराम से देखिए.
लॉन्ग में शॉर्ट में किस चीज़ में चाहिए आपको? लॉन्ग शॉर्ट किस चीज़ में चाहिए? शॉर्ट में चाहिए, मैं आपको दिखाती हूँ.
शॉर्ट है ना, दिखा.
ये वन पीस है,
आपका नाम क्या है? अच्छा गौरी जी, देखिए अभी शॉर्ट में ड्रेसेस देख रहे हैं गाइस.
ये देखिए ऐसा वन पीस है.
शॉर्ट में चाहिए हमारे पास, फ्रिल में और बॉडीकॉन में हमारे पास सब में ऑप्शन है।
इस टाइप में चलेगा?
और अभी
आप किस टाइप में देख रहे हैं? नहीं.
उनको एक ब्लैक,
चला था आपको.
इसके अंदर वाइट कलर भी है,
इधर खाता था कौन सा
हात
इसके अंदर हाथ भी है, स्लीव्स हैं इसके अंदर,
मॉडल?
हाँ, आतमध्ये आहे.
है है इसमें स्लीव्स में आप स्लीव्स लगा सकते हैं। इसके अंदर भी स्लीव्स हैं, जो फ्रिल बना है ना वाइन कलर का।
नहीं, लॉन्ग नहीं चाहिए। और तो दूसरा कलर नहीं
इसमें है ना वाइट एक कलर है.
दिखाओ ना।
तो गाइस ये सीक्वेंस वाला गौरी जी को थोड़ा सा अच्छा लग रहा है। अभी प्रतीक्षा इसका वाइट कलर निकाल रही है। मेरे ख्याल से प्रतीक्षा इसका वाइट हाँ उसी में है।
जस्ट मैंने अभी वो सब इसमें डाला है.
हाँ गाइस देखिए, मैं प्रतीक्षा के फ़ोन में भी सेम वीडियो बना रही हूँ।
तो व्हाइट नहीं है सर, व्हाइट
नहीं,
वाइट नहीं चाहिए आपको?
ओके, रेड में कुछ इस तरह से नॉर्मल रेड में कॉटन में कुछ कॉटन ड्रेस.
आज तो हमारे यहाँ इन्फ्लुएंसर ही आ रहे हैं ज़्यादातर। अभी एक लड़की आई जिसको अभी क्लिप में मैंने दिखाया, she was also influencer, she is having somewhere around twenty six thousand follower.
तो आपने बहुत लंबा होगा मेरा, मेरे नहीं आएगा।
तो उसको कलेक्शन अच्छा लगा, but she was in hurry तो
बैक से लंबा है,
हाँ,
चली गई। उधर देखिए
ये कितने?
बारह
और उन्होंने एक ड्रेस लिया है। तो गौरी जी आपको ड्रेस कैसा लगा और प्राइस वगैरह हमारा कैसा है, तो आप रेकमेंड करेंगे?
अच्छा लगा मेरे। हाँ, अच्छा है। हाँ जरूर, क्यों नहीं करेंगे।
चलिए thank you so much Gauri ji यहाँ से शॉपिंग करने के लिए।
बाय।
बाय.
तर फ्रेंड्स, इथे आहे नेक्स्ट डे आणि मी आलेली आहे इथे फ्लॅट बघण्यासाठी. तर इथे आपण two B H K flat बघणार आहोत. कशासाठी का ते मी तुम्हाला सगळं नंतर सांगेल. तर इथे बिल्डिंगमध्ये जे आहे ते कलरचं वरती काम चाललेलं, सो त्यामुळे हे सगळे लाकडं वगैरे आहे तिथे. हा आहे हॉल, खूप छान मोठा हॉल आहे आणि मस्त टेरेसही खूप छान आहे आणि इथे व्ह्यू पण अटल सेतूचा व्ह्यू दिसतो. सो खूप छान असा हा फ्लॅट आहे. हॉल मला खूप आवडला, स्पेशियस आहे, मोठा आहे. आणि त्यानंतर इथे आहे किचन. किचनचं प्लॅटफॉर्म बघताय किती मोठा आहे, म्हणजे ह्याच्यावरती ॲट अ टाइम दोन तीन लेडीज तर काम करू शकतात. आणि हे फ्रीज जे आहे ते इथे ठेवलेलं आहे, बट नसेल वापरायचं ते आपण काढू पण शकतो. माझ्यासोबत एंजल आलेली फ्लॅट बघण्यासाठी. सो इथे जे आहे हे वॉशरूम आहे आणि इथे आहे आपलं फर्स्ट बेडरूम, जे की काही अशा प्रकारे आहे आणि छान आहे. आणि सेकंड पण आहे मास्टर बेडरूम, तेही छान आहे, त्याला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. आणि हा फ्लॅट मी का बघत आहे का नाही बघत आहे ते तुम्हाला मी नंतर सांगेलच. बाकी फ्लॅट बघा, फ्लॅट खूप छान आहे. आणि हा जो आहे जी प्लस थर्टीनच्या टॉवरमध्ये आहे आणि हा थर्टीन फ्लोअर आहे. सो इथे व्हेंटिलेशन खूप छान आहे. बाकी आपण पुढच्या व्लॉगमध्ये बोलूयात. तर सर्वांनी व्लॉग नक्की बघत जा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब.